बाबतीतली एक आहे दुसरी गॅझेट इयरच्या संदर्भातली आहे शिंदे समितीच्या कामकाजाच्या बाबतीतले ज्या चार मागण्या लेखी स्वरूपामध्ये मनोजदादा जारांगे पाटलांना लिहून दिलेल्या शासनाने त्याच्या बाबतीतली हालचाल मंगळवारपासून सुरू होईल मंगळवारपासून हालचाल सुरू झाल्याच्या नंतर मग त्यांना रस्त्यावरची लढाई लढण्याची आवश्यकता नाही आणि उद्या ते रस्त्यावरची लढाई लढायचे म्हणलं तर आम्हीसुद्धा त्यांच्यासोबत आहोत त्याच्याबद्दल कोण काय म्हणत आहे आम्ही जरी भाजपाचे असलो कोणी कोणत्याही पक्षाचा आमदार असला तरीसुद्धा रस्त्यावरची लढाई बांधल्यानंतर सर्वजण याच्यामध्ये उतरते परंतु त्याची आवश्यकता पडणार नाही मुख्यमंत्री महोदय हे काही निर्णय ज्याला सुरुवात करायला पाहिजे मुळात काय आहे की आमच्या मराठा सम समाजाची जी समिती आहे ती समितीच गठीत झालेली नाही आता ह्या मंगळवारी ती ती गठीत होईल अशा प्रकारची आशा आहे तुम्ही उपसमितीकडनं उप जी अपेक्षा व्यक्त आहे त्या सगळ्या पार्श्वभूमीवर काही दिवसांपासून मनोज ज्या मागण्या मागण्या करत त्या सर्वच सरकारकडनं मान्य होतील अशा स्वरूपाचा काही आपल्याला विश्वास वाटतो हे बघा आठ पैकी चार मागण्या मान्य केलेल्या आणि उपसमितीने आतापर्यंत मग ती दादांच्या अध्यक्षतेखालची असो एकनाथ शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखालचे असो या उपसमितीने खूप काम केलेलं आहे खूप काही काम केलेलं आहे मग ते दोन हजार